आज सकाळी आठ वाजताच्या दरम्यान वैराट हो पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सासुरे गावामध्ये पोलीस पाटलांनी एका बंद कारमध्ये काळ्या रंगाच्या बंद कारमध्ये हे किसम मयत स्थितीत आहे आढळून आला आहे आणि त्याला डोक्याला जखमा आहेत गाडीमध्ये सगळं रक्त सांगलेलं आहे आणि बाजूला पिस्तल अग्निशस्त्र तुम्ही पण पडलेला आहे अशी माहिती दिली पोलीस स्टेशन त्यावरून तात्काळ पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी पोलिस निरीक्षक गावडे आणि त्यांचा सर्व स्टाफ घटनास्थळी गेला परंतु गाडीचं लॉक झालेली होती गाडी बंद होती पूर्ण लॉक होती आणि गाडीची चावी नव्हती गाडीमध्ये पाहणी गेली तर गाडीमध्ये इसम मयत अवस्थेत होता आणि रक्ताच्या थावळ्यात पडलेला होता आणि बाजूलाच स्टेअरिंगच्या बाजूला अडकून असं पडलेलं पिस्तल अग्निशस्त्र पडलेलं स्पष्टपणे दिसत होतं मग नंतर त्या गाडीच्या समोरच प्रशांत गायकवाड यांचं घर आहे त्यांच्याकडे चौकशी करता त्यांनी सांगितलं की त्यांनीच पोलीस पाटलांना माहिती दिली सुदर मैत्रीच मला ते ओळखतात आणि त्यांच्या गेल्या दीड दोन वर्षापासून त्यांच्या घरी अधूनमधून त्याचं गेलं जाणं होतं त्यांची बहीण पूजा गायकवाड त्यांचे काही प्रेमसंबंध होते अशी माहिती आहे तिला भेटण्यासाठी तो त्या ठिकाणी येत होता नंतर गाडी लॉक असल्याने मैताच्या नातेवाईकांशी संपर्क केला के नातेवाईकांना या ठिकाणी बोलवलं नातेवाईक आईपर्यंत आम्ही गाडी लॉक असलेली ओपन केली नाही आणि मेताचे जे सखे रक्ताचे नातेवाईक आहे सखे भाऊ आणि तर त्यांना गाडीच्या चावीने त्यांनाच ती गाडी आपण ओपन करून घेतली त्यांच्याकडून आणि आतमध्ये एसम गोविंद जगन्नाथ बर्गे राहणार लुकामसला तालुका गेवरे जिल्हा बीड हा मृतावस्थेत असलेला मिळून आला बाजूलाच पिस्टर अग्निशस्त्र मिळून आलं त्याच्या डोक्याला उजव्या बाजूला गोळी मारल्याची आणि ती गोळी डाव्या बाजूने बाहेर पडल्याची दोन्ही साईडला जखम आहे अगदी जवळून गोळी लागलेली आहे आणि गाडीमध्ये पूर्ण रक्ताचं थरवलं साधलेलं आहे बाकी त्याला इतर कोणतीही जखम नाही सदर पूजा गायकवाड यांचे दीड दोन वर्षापासून कमी संबंध होते पण सध्या काही ती तिच्या संपर्कात नव्हती आणि त्यामुळे भेटीतून भेट त्यांची झाली नाही आणि काही थोडंसं अशा ह्याच्यातून दैराच्यातून काही अशी घटना झाली असावी प्रथम दर्शनी आपल्याला आत्महत्येचा प्रकार निदर्शनास येत आहे आणि मैताकडे गाडीमध्ये जे पिस्टल वेपन मिळून आलेलं आहे त्याच्याबद्दलसुद्धा आम्ही खात्री करत आहोत मैतिस्माकडे मैता सदर अग्निशास्त्र पिस्टलचं काही नायसन वगैरे आहे का नाही नसेल तर ते त्यांनी कोणाकडून घेतलं विकत घेतलं याबद्दलसुद्धा चौकशी करत आहोत आणि सध्या आम्ही पोलीस स्टेशनला वैराट पोलीस स्टेशनला अकस्मात मयत दाखल करून नातेवाईकांचे जबाब घेत आहोत त्याप्रमाणे आम्ही पुढील कारवाई करत आहोत